तर नमस्कार मित्रांनो, आमच्या इथं डोंगरात आता झाडे लावायचा प्रकल्प चालू आहे. आमचे मित्र समीर कदम यांनी त्यांच्या मित्रांच्या सहकार्यांनी 1000 झाडे डोंगरामध्ये लावलेली आहेत. तर आपण त्यांना मदत करण्यासाठी आमच्या इथं देवी आहे तिथं डोंगरात, त्यासाठी आता फुलांची झाडं म्हणून जास्वंदीची रोपं घेऊन चाललेलो आहे आम्ही. ते आता लावणार आहेत. बाकीचे मित्र आमचे तिकडं खालून येतात, आता त्यांची वाट बघतो आता आम्ही. 1000 झाडं त्यांनी लावलेली आहेत आता. त्यांचा सत्कार गावाच्या तर्फे झालेला आहे. बघू शकता तुम्ही वातावरण कसं हिरवगार झालेलं आहे. त्या तिकडे समोर मांढरदेवी डोंगर, आई काळूबाई, या इथं आमचं खानापूर गाव, संघर्ष जीवनाचा खानापूरचा उमेश. आमच्या मदतीसाठी बघा कोण आलेलं आहे. चल या, चल या. आम्हाला प्रोटेक्शन म्हणून, कारण डोंगरात खतरा हो भी सकता है, नहीं भी सकता है, कुछ भी हो सकता है. हा गिमाव दिसलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. झाडे लावण्यासाठी आलो होतो. झाडांच्या बघा, करंजाच्या झाडावर आगीमो बसले. सगळे मित्र आलेले आहेत आता. बघू शकता तुम्ही. टाकळीची भाजी, आयुर्वेदिक टाकळीची भाजी, पित्तनाशक. मोरांचा आवाज येतोय.
हे जे दिसते असं काळं काळं गांडूळ खत कडेला टाकली. मित्रांनो, झाडं तर लावलेली आहेत, पण शेरड्यांनी झाडांचा पाला शेंडाच खाऊन टाकलेला आहे. बघू आता जरा खत टाकून बघतो त्यांना काय पालवी फुटते का. काय होतंय, लहान छोटीशी झाडं असल्यामुळं बघू शकता तुम्ही गुलमोहरचे झाडं, मुंग्यांचं वारुळ.
ये क्या है?
गांडूळ खतांनी बिया लावताना बी आपण टाकलं होतं. या इथं बघू शकता तुम्ही, सगळ्या ठिकाणी झाडं लावलेत. पण काय आहे, शेतकऱ्यांचे शेरड्या गुरं आता ते काय त्यांना पाला आवडतो त्यामुळे ते खात्यात. थोडासा आपला खतांचा स्टार्टर. सगळी झाडं गुरांनी उद्ध्वस्त करून टाकली. तर मित्रांनो, आता खत टाकायचे काम झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मित्र तर आता पुढे चाललेले, पाऊस बी आलेला आहे. आता पुढच्या वर्षी आपण जरा आता मातीचे बॉल करून त्यात बिया लावून आता असे टाकून द्यायचे, फेकून द्यायचे नियोजन. जरा अनुभव आला आता आम्हाला. शेरड्या गुरे खात्यात आता झाडं. जरा मस्ती चाललेली आहे मित्रांची पावसामुळं. छत्री एक आणि बरं, तुम्हाला कसं वाटलं आता? कसं वाटलं तुम्हाला?
तू बंद आहे कॅमेरा मला माहिती.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
आम्ही आलो, आम्हाला लय चांगलं वाटलं आणि आम्ही झाडांना खत पाणी वगैरे घातलं जरा थोडं.
पण जरा नाराजगी झाली,
पुन्हा काय आता नाराज नाराज काय आता, काय शेळे मेंढे काय आता काय
नाराजगी झाली ना सगळी शियाची खाली.
पण पुन्हा प्रयत्न करू आपण.
ज्यांची ती कामं करायची आपण आपली काम करायची.
संघर्ष केलाच पाहिजे.
हा मग
संघर्ष जीवनाचा खानापूरचा उमेश.
हा, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटीचं बटन दाबा विसरू नका.
आणि
धन्यवाद.
बाय बाय. चला.